आपल्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय उमेदवार नारायणराव कुचे, आदरणीय आमदार विलासराव खरात, आमदार रवींद्रजी चव्हाण, बद्रीनाथजी, मंचावर उपस्थित विविध पक्षाचे सर्व सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणींना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक नारायणरावांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने <coughs> माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि तेव्हापासून काँग्रेसने जी धोरणं स्वीकारली त्या धोरणामुळे आज आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्या सगळ्यांचं खूप नुकसान झालं. ज्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी मोठ्या मोठे steel industries, Air India, Indian Airlines सारख्या विमान वाहतूक कंपन्या, खाणी, सोन्याच्या खाणी, कोळशाच्या खाणी, जो जो पैसा होता या सगळ्या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्ट केला. पण त्यानंतर असं लक्षात आलं की सरकारने हा जो व्यापार करण्याचा प्रयत्न केला हा पूर्णपणे फसला. आपल्याकडे एक म्हण आहे, ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी. आणि त्यामुळे सरकारचं काम नव्हतं आणि त्याचा परिणाम असा झाला की मी आता अध्यक्ष आहे, फायनान्स मिनिस्टर आहेत, एअर इंडियाचं कर्ज सत्तर हजार कोटी रुपये आहे. अनेक हॉटेल्स दिवाळं निघालं त्यांचं, स्टील इंडस्ट्रीजचं दिवाळं पिटलं, खाणी होत्या त्याचं दिवाळं पिटलं आणि जी काही एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट या देशामध्ये झाली ती सगळी व्यर्थ वाया गेली. पण माझ्यासमोर प्रश्न आहे की त्याच वेळी जर प्रत्येक गावात रोड बनवण्याकरता खर्च झाला असता, शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळण्याकरता सिंचन प्रकल्पाकरता खर्च झाला असता, शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग स्थापन करण्याकरता खर्च झाला असता, गावात उत्तम शाळा, उत्तम दवाखाने बांधण्याकरता खर्च झाला असता, तर कदाचित या देशाचं चित्र दुसरं राहिलं असतं.
आज गावाची स्थिती अशी होती त्या काळामध्ये की शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हते. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत होती. मला आठवते मी त्या काळामध्ये शिकत असताना डेअरी टाकली, सहा गाई आणि दोन म्हशी विकत घेतल्या शेतीवर, कर्ज काढलं बँकेचं. पहिले बरोबर पहिल्या वेतात दूध मिळालं, पण त्यानंतर गाय गरम झाली तर गावात डॉक्टर नव्हता, सांडाकडे गेलो तर सांड त्यावेळी गरम होत नव्हता आणि शेवटी गाई आणि म्हशी विकून डे डेअरीचा बँड बाजा वाजला. ग्रामीण भागाकडे काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं नाही. काँग्रेस पक्षाने गरिबी हटावचा नारा दिला, पण कोणाची गरिबी हटली? शेतकऱ्याची गरिबी हटली, शेतमजुराची गरिबी हटली, कामगारांची गरिबी हटली, दलितांची गरिबी हटली, मुसलमानाची गरिबी हटली. खरं म्हणजे गरिबी फक्त काँग्रेस पार्टीच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मात्र गरिबी हटली. कोणाला मेडिकल कॉलेज मिळालं, कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, कोणाला डी एड कॉलेज मिळालं, बी एड कॉलेज मिळालं आणि कोणाला प्राथमिक शाळा मिळाली. शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही आणि गावोगावी नवीन रोजगार हमी सुरू झाली. आज या महाराष्ट्रामध्ये या दहा वर्षामध्ये जे काम झालं, देशात काम झालं, तुम्हीच मला सांगा की काँग्रेस पक्षाला साठ वर्ष आपण साथ दिली. बैलजोडी होती, बैलजोडीवर ठप्पे मारले, मग गाय वासरू आला, गाय वासरूवर ठप्पे मारले, मग पंजा आला, पंजावर ठप्पे मारले, मग कधी काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेस झाली, कधी मग समाजवादी काँग्रेस झाली, रेड्डी काँग्रेस, चड्डी काँग्रेस, अर्स काँग्रेस. पवार साहेबांनी पहिले समाजवादी काँग्रेस उघडली, मग राष्ट्रवादी काँग्रेस झाली. काँग्रेस बदलत गेली, पण काँग्रेस बदलत गेली पण काँग्रेस देशाचा विकास मात्र करू शकली नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये दहा वर्षामध्ये भारत सरकारने मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम केलं ते काँग्रेसवाले साठ वर्षात काम करू शकले नाही, एवढं काम झालं.
आपण मराठवाडा बघा किती रस्त्याची कामं झाली, जी झाली ती तर तुम्ही डोळ्यांनी बघता. पण आता मी पुण्यापासून संभाजीनगरपर्यंत एक मोठा रस्ता बांधायला मंजुरी दिली आहे. पुण्यातून संभाजीनगर दोन तासात आणि जालन्याच्या नंतर मग द्रुतगती महामार्गाला जोडणार आहे तो रस्ता, आणि तिथून नागपूर चार तासात, म्हणजे सहा तासात नागपूर पुणे होणार आहे. तुम्ही जर दिल्लीला आले तर दिल्ली मुंबई हायवे आम्ही बांधला एक लाख कोटी रुपयाचा. आता सुरत पासून चेन्नईपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे. काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत सगळीकडे रस्त्याची कामं सुरू आहे. मी ज्यावेळी सिंचन खात्याचा मंत्री होतो, प्राधान्याने सिंचनाकरता प्राधान्य दिलं आणि आपल्याला मला सांगताना आनंद होतोय की बारा हजार कोटी रुपये मी महाराष्ट्राला दिले. सहा हजार कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये आणि सहा हजार कोटी रुपये बळीराजा योजनेमध्ये बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या विकासाकरता दिले. जे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कामं पूर्ण झाली होती, पण ती कामं पुढे पैशाअभावी थांबली होती. आठ आठ दहा दहा वर्षापूर्वीची जुनी कामं त्या काळामध्ये ती सगळी आम्ही पूर्ण करण्याकरता मराठवाड्यातलेही सहा प्रकल्प होते, ते सगळे प्रकल्प पूर्ण करून पाण्याची उपलब्धता करून दिली. आज आपल्या देशामध्ये पाण्याची कमी नाही आहे, पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. आपण सगळेजण नोकरी करणाऱ्या लोकांकडे बघा, ते वर्षभर पैसे जमा करतात, रिटायर्ड झाल्यानंतर ते पैसे बँकेत डिपॉझिट ठेवतात आणि व्याजावर आपला उदरनिर्वाह करतात. मग आपण पाणी का नाही डिपॉझिट करत? मला स्वतः नऊ डॉक्टरेट डिलीट्स मिळाल्या और त्यापैकी पाच डिलीट ज्या आहेत त्या कृषी विज्ञानावर मिळाल्या. मी जलसंवर्धनावर अनेक दिवसा वर्षापासून काम करतो आहे. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा, गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. अकोल्याला पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस तलाव बांधले. आता परभणीच्या विद्यापीठातही तलाव बांधले. बुलढाणा ते अजिंठा रस्त्यावर नदी नाल्यांचं खोलीकरण, महाराष्ट्रात एक हजार अमृत सरोवर बांधले फुकटात, एक रुपयाचा खर्च नाही झाला.
धरणाची जो गाळ होता तो काढला, रस्त्याच्या कामात आणला. अनेक ठिकाणी तलाव खोदून जो गाळ होता तो बाहेर आणून रस्त्याच्या कामात वापरला. आणि एक रुपया न खर्च खर्च करता महाराष्ट्रात दोन लाख हेक्टर जमिनीला पाणी मिळालं. मी माझ्याचकडे तुम्हाला सांगतो की माझ्याकडे साठ एकर शेती होती, तीन विहिरी आहे, पण उन्हाळ्यामध्ये एकच तास पंप चालायचा. मी गावातली नदी खोलीकरण रुंदीकरण केलं, पाणी अडवलं. आता माझ्या विहिरीला आठ ते नऊ तास पाणी चालतं. सोलर पंप भारत सरकारच्या योजनेतून साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप लावले. आता सगळी शेती इरिगेशन आहे, सिंचनाखाली आहे. माझ्याकडे एका एकरामध्ये अठ्ठ्याऐंशी टन ऊस झाला आणि एकरी अकरा क्विंटल सोयाबीन झाली. मी चार साखर कारखाने चालवतो आणि आम्ही ठरवलं की आपला शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला पाहिजे. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला पाहिजे. आम्ही इथेनॉल आणलं आणि मी तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा, पुढच्या पाच वर्षात हळूहळू पेट्रोल पंप समाप्ती. शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर आता गाड्या येणार आहे. Mahindra, Tata, Hyundai, Toyota, Maruti Suzuki या सगळ्या गाड्या आता शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या फ्लेक्स इंजिनच्या गाड्या येणार आहे. माझ्याकडे दिल्लीला आणि मुंबईला शंभर टक्के इथेनॉलवर चालणारी गाडी आहे आणि त्या गाडीचा पेट्रोलच्या ॲव्हरेजशी तुलना केला तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव होतो, एवढी बचत आहे. आपण तांदूळापासून इथेनॉल बनवलं, बांबूपासून बनवलं, तुराट्या, पराट्या, ज्वारीची फळं, तणस याच्यापासून बनवलं, आता मक्यापासून बनवलं. मागच्या वर्षी मक्याला बाजारात बाराशे रुपये क्विंटल भाव होता आणि आपण जेव्हा मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केली यावेळी चोवीसशे रुपये क्विंटल मक्याला भाव मिळाला. शेतकऱ्यांचा फायदा झाला कारण इथेनॉल बनलं. आज महाराष्ट्रात त्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, पण काम केव्हा मिळणार आहे? जर पाणी असेल, वीज असेल, दळणवळणाची साधनं असेल, रस्ते असतील तर उद्योग येणार आहे. उद्योग आले तर रोजगार निर्माण होणार आहे आणि रोजगार निर्माण झाला तर गरिबी दूर होणार आहे. आता या ठिकाणी विलासरावांनी भाषणात सांगितलं की जातीयवादाचं भूत सगळीकडे मोठं नाश करून आलेला आहे. माणूस कधी आपल्या जात, पंथ, धर्म, भाषेने मोठा होत नाही, माणूस आपल्या गुणांनी मोठा होतो.
आपण एकनाथ महाराजांची जात का पाहतो का? तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांची जात पाहतो का? महाराज तुकडोजी महाराजांची जात पाहतो का? विचारतो कधी? आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जात विचारतो का? आपण महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक यांची जात बघतो का? माणसाच्या मोठेपणाचा संबंध त्याची जात, पंथ, धर्म आणि भाषेशी नाही. विलासराव, मी लोकसभेला उभं होतो, आमच्या इकडे हे जातीवादाचे भूत होते. मी पब्लिकली पंचवीस हजार लोकांसमोर सांगितलं की मी नागपूरचा आहे आणि नागपूरची जनता माझा आहे, और जो करेगी जरेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. सगळा जातीवाद संपला. मला सगळ्या जातींनी मतदान केलं, सगळ्या जातींनी केलं, सगळ्या धर्मवाल्यांनी केलं, कारण मी ठरवलं की मी जातीवाद करणार नाही. लोकांच्या मनात जात नाही आहे, पुढाऱ्यांच्या मनात जात आहे. कारण जेव्हा निवडणुकीत उभं राहायचं असतं तेव्हा माझ्या जातीचे एवढे आहे, मला तिकीट द्या. प्रश्न जातीवादाचा तर आहेच गंभीर, पण त्याहीपेक्षा जास्त प्रश्न जो आहे तो राजकारणामधल्या सिद्धांतनिष्ठ नेत्यांची हळूहळू कमी होत चालली तो आहे. विचार भिन्नतेपेक्षा विचार शून्यता ही समस्या आहे. गंगा गए गंगादास, जमुना गए जमुनादास, पानी तेरा रंग कैसा जिसमें मिला है वैसा, ही कहाणी झाली. विचारामध्ये मतभिन्नता असू शकते आणि म्हणून मग राजकीय स्वार्थाकरता, जातीवादाकरता भांडणं होतात. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये तुम्ही विचार करून सांगा की गॅसचं सिलेंडर ज्या भावात मिळतं त्याच भावात हिंदूला मिळतं, त्याच भावात मुसलमानाला मिळतं. ज्या भावात पेट्रोल हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं. खरी समस्या आहे भूक, गरिबी, भूकमरी, बेरोजगारी. तिच्याकरता आपण विचार नाही करत. मी अनेक लोकांना प्रश्न विचारला की तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही पाहता का का आपला जातवाला आहे म्हणून? नाही नाही, म्हणजे तोच चांगला आहे, तिथलं मटण फार चांगलं आहे, तिथंच जाता. जिथे चांगली चव आहे तिथंच घुसता. मग तिथे नाही म्हणत आपला जातवाला याच्याकडे जाऊ जेवायला. हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर असं नाही म्हणत की आमच्या जातीचा डॉक्टर आहे याच्याकडे करू. ते म्हणते काही भरोसा नाही, चांगला डॉक्टर पाहिजे. तुम्हाला ऑपरेशन करता चांगला डॉक्टर पाहिजे, खायला चांगलं रेस्टॉरंट पाहिजे, मग निवडणुकीत मत देण्याकरता जातीची माती काऊन खाता?
जर तुम्ही योग्य माणसाला योग्य पक्षाला निवडून दिलं तर प्रश्न त्या नेत्याचा नाहीये, प्रश्न तुमचा आहे. जर योग्य नेता आणि योग्य नीती आली तर तुमचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, तुमची गरिबी, भूकमरी, बेरोजगारी हटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला जनतेचं प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. आज या ठिकाणी खोटा प्रचार केला गेला निवडणुकांमध्ये की भारतीय जनता पार्टी विजयी झाली तर बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहे. मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ केलेला आहे. संविधानावर एक पेपर आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुप्रीम कोर्टामध्ये एक केस झाली, केशवानंद भारती, आणि त्या केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं आणि त्यात त्यांनी निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. मग मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. कोणीही प्रधानमंत्री झाला आणि कोण्याही पक्षाचं सरकार आलं तरी मूलभूत तत्व बदलताच येत नाही अशी स्थिती आहे. पण घटनेचे अजून तीन चॅप्टर आहेत, त्यामध्ये काय गोष्टी टू थर्ड मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये बदलवता येतात. आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी येण्याच्या आधी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी हायकोर्टाचा निर्णय त्यांच्या विरोधात गेला. हा निर्णय विरोधात केल्यानंतर त्यांनी इमर्जन्सी आणली आणि भारतीय संविधानामध्ये काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांचं संविधान पूर्णपणे तोडून मोडून दुरुस्त केलं स्वतःच्या स्वार्थाकरता. राहुल गांधी संविधानाचं पुस्तक घेऊन प्रश्न विचारा की ज्यावेळी इमर्जन्सी लावली त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर घटनेच्या धज्जिया उडवण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं, त्याच्यावर पहिले तुम्ही उत्तर द्या. त्याच्यावर ते उत्तर देऊ शकत नाही. आणि म्हणून आम्हाला संविधान बदलवायचं नाही आहे, आम्ही बदलवणार नाही आहे आणि आम्ही कुणाला बदलवू देणार नाही. हा खोटा प्रचार आहे. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. मुसलमानांना सांगितलं कि ये बीजेपी वाले बड़े खतरनाक हैं, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा के पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ.
काँग्रेसने मुसलमानांना काय दिलं? तुम्ही कुठेही जा, कोणत्याही गावात जा, चहाची टपरी, पानठेला, कबाडीचं दुकान, ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनर, याशिवाय कोणी धंदा दिला कोणी? मी जेव्हा आमदार होतो, मला जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, मी तिथल्या अंजुमन इस्लामला मला मिळालेलं इंजिनिअरिंग कॉलेज दिलं आणि आज त्या कॉलेजमधून दहा हजार पेक्षा जास्त मुली आणि मुलं इंजिनियर बनले. दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण मी माझ्या काळामध्ये केलं, जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली, कंपाऊंड वॉल बांधली, पाणी पोहोचवलं, सगळं अडकलेलं अनुदान काढलं, ते काम कंप्लीट करून घेतलं. ताजबागमध्ये मोठं ताजुद्दीन बाबाचं ताजमहाल सारखं बांधलं. आम्ही कधी भेदभाव नाही केला. मुळामध्ये राजकारणामध्ये जात, पंथ, धर्म, धर्म, भाषा आणि संप्रदाय याचा उपयोग करून लोकांना आपापसात भांडणं लावण्याचं काम आम्ही कधी केलं नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या देशाकरता, या देशाला सुखी, समृद्ध आणि संपन्न बनवायचं आहे. आपल्या देशाला विश्वगुरु बनवायचं आहे. आपल्याला फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची आहे. जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण आज बनवू शकत नाही, पण पाच वर्षामध्ये तिसरी अर्थव्यवस्था आपल्याला बनायचं आहे. आणि गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे, तरुण मुलाला रोजगार द्यायचा आहे. आणि केवळ स्मार्ट शहरं नाही तर स्मार्ट विलेज, स्मार्ट गावं देखील तयार करायची आहे. जर योग्य नीती असेल तर हे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज भारत सरकारमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली विका महाराष्ट्राच्या विकास यात्रेला भारत सरकारचं इंजिन लागलेलं आहे. आणि जर महायुतीचं इंजिन पुन्हा मागून लागलं तर महाराष्ट्राच्या विकासची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा तीन पटींनी जास्त स्पीडनी धावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याकडे विनंती करायला आलो आहे की आपण नारायणरावांना विजयी करा, त्यांना विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्या. मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखतो, त्यांनी अतिशय उत्तम रीतीने एक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि विशेषतः विलासरावांना आणि माननीय चव्हाण साहेबांनाही मनापासून धन्यवाद देतो की तेही पण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे. आपल्या सगळ्यांचा प्रेम, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद जर नारायणरावच्या मागे उभे राहतील तर ते निश्चितपणे रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी या मतदारसंघातून निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
बहुत बहुत धन्यवाद, <laughs> बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मला जाण्याची घाई आहे. मी आज सकाळी दोन सभा लातूर जिल्ह्यात केल्या, दोन सभा बीड जिल्ह्यात झाल्या. आत्ता आष्टीवरून तुमच्याकडे आलो. हेलिकॉप्टरनेच मला संभाजीनगरला जाऊन लगेच विमानात बसून नागपूरला जायचं होतं आणि साडेसहा वाजता माझी पहिली सभा होती. आता सव्वा सहा वाजलेले आहेत, वेळ कमी आहे, त्यामुळे पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की नारायणरावांना विजयी करा आणि आपल्या या मतदारसंघाचं भविष्य बदलवण्याकरता त्यांना आशीर्वाद द्या. आणि माझं भाषण संपवतो. माझ्यावर जोरदार म्हणा, भारत माता की भारत माता की भारत माता की धन्यवाद, नमस्कार.
जय, जय, जय. धन्यवाद साहेब.
तुम्ही या. सगळेजण जास्त पुढे नका येऊ.